सांग.
लाठी, काठी, पिस्तूल आणि महत्वाचं हत्यार फेकून मारण्यासाठी भाला, भाला.
लाठी, काठी,
ओ my God.
अगं सांग त्या बाबाला, आपल्या जवळ सुद्धा कमी नाही आहे.
भाला या मुलींजवळ काय कमी आहे का?
हा हा.
हिंच्याजवळ सुद्धा ढाला ढाला.
सांग.
तिकडून तुझा भाला आला, तिकडून तुझा भाला आला, उचलले ढालका लावले अशी.
ए, अशी म्हण.
काही कामाचा नाही तुझा भाला.
ए, ढालीचं कौतुक करू नको. एक जरी भाला फेकून मारला ना तर तुमच्या ढालीचे 3-3 4-4 तुकडे होतील, तुकडे.
3 3 4 4.
या बाकीच्या पोरींची मी गॅरंटी घेतली. हिची ढाल पोकळ ढाले पोकळ, हिची चिरमटावून जायले वापसावून गेली, वापसावून. आई काही दिवसात भंगारमध्ये कोण जाईन आता. पण
वन टच ढाले, वन टच. रात्रीच्या ढालीवर 18 भाले पडले, 18.
किती? 1 और 8, 18 भाले पडले.
पण असं फोतरू बी उडालं नाही.
ओ पोत्र काय, अशी पत्री सुद्धा उडाली म्हणतो, पत्री.
वाका तू बी झोपेल होती. पत्री जाऊ दे, पण त्याला म्हणा असा कोणा बी वाकडा झाला नाही म्हणा.
आणि तुझ्या भाल्याची पुढची मुंडकीच मोडून टाकन ती.
काय मुंडकी मोडते, पौलादी भाला आहेत म्हटलं.
आणि भाले मारून मारून किती भाले मारणार रे तू?
मी मला बोलते आणि मला रिश्वर चढवते.
हा हा हा.
किती भाले मारणार? एक मागे एक, एक मागे एक, 5 भाले तर मारूनच देणार.
हागून निघून आला का तू? का बळजबरी हागवली तुला?
बापरे.
तू 5 भाले मारशील असं मोठ्या आनंदात एक भाला मारून देशील, दुसरा असा करून कुचून मारून देशील, तिसरा घाम पुसून पासून मारून देशील, पण चौथ्याला तुझा भाला मुंडके टाकून झोपून राहील.
हा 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 हा. मुंडकी फौलादी आहे म्हटलं, मुंडीने टाकणार.
तू देवी ना मामाला तुझी मूळ ओळख पाहिजे.
हा, माझी ओळख पाहिजे ना म्हातारी.
व
या मुलींना सांगा रांगा धरा म्हणून.
मुलींनो, ज्याच्या ज्याच्या रांडा धरा.
अगं रांगा धरा, असा शिस्त बाळा.
हा धरलेला आहे.
लाईन धरली म्हातारी.
पदर नाही ते पदर.
पदर घे म्हटले.
माझा बाजार दिसू दे,
शहाणपणा करू नको, पदर घ्यावा लागेल तुला.
पदर दिसू दे माझा.
नाही घे नको घेऊ तुझी खुशी.
नाही आणि घेती ना मग तुझा काय राग येतो का मला?
त्याला हिला उलट बोलावं लागतं तेव्हा करण लागतं बरं का. हिला पदर घेतला. म्हातारी या मुलींना सांगा दोघी हात जोडा म्हणून.
मुलींनो हातात जोडा घ्या ज्ञानभाऊच्या सुपडीमध्ये.
मला जोडे मारते, मला जोडे मारते.
नाही हात जोडले.
हात जोड. आता एक काम करा म्हातारी, डोळे बंद करा.
मावशीबाई, अगं या बाबाने आपल्याला हात जोडा लावले, आपण पाय जोडा लावले,
आपण जोड
आपण जोडले,
डोक्यावर पदर घेऊन आला.
आपण घेतला.
अगं हा बाबा आपले डोळे बंद करून काय करणार ग?
आधार हल्लड चालू करतो. हो हो, बंग्या बंग्या इकडे, बुशी बुशी इकडे, आणि बाजरे बाजरे पोत्यामध्ये.
तुला धान्य काढायचं मशीन लागलो का किर्लोस्कर? मशीन आहे का? मी मशीन आहे.
नाही दादा, तुम्हाला आट घेऊन जाईल, तुम्ही आम्हाला वडायचं
हा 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 ओळख सांगतो. तर डोळे बंद करा.
केले.
केले बंद? म्हातारी, हो म्हातारी, करू सुरू.
थांब रे भाऊ, यापूर्वी लहान लहान आहे, तुला सुरू करायचं आहे ना, माझ्याकडून ये.
हा हा
अरे किती बुबड्या मारशील ना, सगळे लपतोच करशील बाहेर.
हा. अगं देवाची ओळख सांगायला सुरुवात करतो असं ना.
सांग बरं.
ओ मुळे रंग इथे राधे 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 गो राधे, मुळे रंभ्या इथे राधे सांगतो तुला गो. मुळे रंभ्या इथे राधे सांगतो तुला गो. मुळे रंभ्या इथे राधे सांगतो तुला गो.
जन पहिले होते इंग्रजी गाता, तिथं नम काय होता. पहिले होती इंग्रजी गाता, तिथं नम काय होता. तप केले पाहता पाहता, तप केले पाहता पाहता, देह जाळी गो. तप केले पाहता पाहता, देह जाळी गो. तप केले पाहता पाहता, देह जाळी गो.
मुळे रंबाई राधे सांगतो तुला गो, मुळे रंबाई राधे सांगतो तुला गो.